थोरवत.
हां.
मी वरचेवर या ठिकाणी अनुभव माझा शेअर केलाय. हा माझा भाऊ अमोल थोरवत.
नमस्ते नमस्ते.
येस सर, नमस्ते.
हा अनुभव शेअर करणार आहे आपल्या कॉलवर.
येस सर, Welcome आहे, स्वागत आहे सर. आपल्याबद्दल नक्की जाणून घ्यायला आवडेल. आपला परिचय द्या sir please.
अ, माझं नाव hello.
Continue sir, continue. Camera हलतोय ना? हं.
माझं नाव अमोल थोर माझं नाव अमोल थोरवत.
हां.
अ, मी चार चार महिन्यापासून जॉईन आहे यात.
अच्छा, वा.
हा.
सर, काय कारण होतं चार महिन्यापासून आपण या कॉलवरती जॉईन आहात? तसं आपलं एज किती आहे, बाय बॅकग्राऊंड आपण काय काम करता आणि मग कशासाठी एक तास इथे आपला वेळ वेलनेसमध्ये का कशासाठी उतरला आहात काय?
अ, मी मी इंडस्ट्रियल मी इंडस्ट्रियल एरियात काम करतो.
ओके, हां.
अ, मी अ, मला पाठीचा खूप त्रास होता
हो.
वजन वाढलं.
आणि वजन पण खूप वाढलेलं आणि पाठ आणि एक माझी मांडी
हं.
मांडी आहे ना पूर्ण अशी सुंद झालती.
अच्छा.
ती काही सुद्धा जाणवत नव्हतं त्या मांडीला. हा त्रास मला क- दोन महिने सुरू होता.
हं.
त्यानंतर मी हॉस्पिटलला गेलो.
बरं, दोन महिन्यांपासून. हां.
हा, दोन महिने हा त्रास सुरू होता मला पाठीचा आणि तो मांडी सुंद असल्यामुळे मी हॉस्पिटलला गेलो.
हां, कंटिन्यू.
हॉस्पिटलला एक्सरे काढला.
हं. हं.
एक्सरेत मला त्यांनी सांगितलं की तुमची शीर डॅमेज आहे पाठीची कन्या, त्याच्यामुळे तुमचे ही मांडी सुंद झालेली आहे, रक्त पुरवठा बंद झालाय.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं. बरोबर.
मग मला औषधं दिलीत त्याने एक महिन्याची.
हं, हं, हं.
एक महिन्याची औषध घेऊनही काही फरक पडला नाही त्यात.
असं.
हाय तो पेन तसाच राहिला.
असं. हं, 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 हं.
हम्म. मग मग आमचे बंधू नंदकुमार थोरवत
हो.
यांनी मला हा सल्ला दिला की असं असं आपण औषध आता बंद करूया
हं, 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 हं.
आणि आपण रॉयल फिटनेस चालू करूया.
अच्छा.
मला हे फिट चालू केल्यानंतर एक महिन्यात फरक पडला. आता शंभर टक्के त्यातून मुक्त झालेला आहे.
असं असं. तर खूप छान स्वागत आहे आपलं आणि कौतुक पण आहे.
हा
आपला इतका सुंदर रिझल्ट आपण सांगता आहात. त्या अगोदर आपण सांगितलं की खूप साऱ्या मला समस्या होत्या, ज्यामध्ये वाढलेलं वजन होतं आणि जास्त करून आपल्याला मांडीचं दुखणं जे होतं किंवा मांडीचा सुन्नपणा जो जाणवत होता, म्हणजे तो एक प्रकारे मध्यवर्ती मज्जासंस्थेच्या विकारांमध्ये येणारा विकार आहे.
हा हा हो, हा हा जाणवत होता.
मज्जासंस्थेशी रिलेटेड असणारा, ज्यामुळे तुम्हाला शून्य सुन्नपणा किंवा मुंग्या येणं अशा प्रकारे.
बरोबर बरोबर. हा हा हा.
पण फ्युचरमध्ये हे जर असं सतत राहत गेलं असतं तर भविष्यामध्ये या खूप मोठ्या प्रसंगाला फेस करावं लागतं आणि आपण अशा बऱ्याच गोष्टी ऐकल्यात.
हो हो.
पण आपण खूप छान निर्णय घेतला आहात. आपण रॉयल वेलनेस जॉईन केलेत सर.
बरोबर बरोबर.
आपण सांगितलं की डॉक्टरांकडे मला जाऊन ट्रीटमेंट घेतली, मी औषधं तरी मला फरक नव्हता. तर व्यायामालाच गरजेचं होतं, आपलं खानपान निडेड होतं आणि ते आपण सुरू केलेत. तर मग आपला अनुभव इतका सुंदर आहे, नेमकं काय बदल केला तिकडे आल्यापासून?
बरोबर.
सर आपला व्हिडिओ बंद केला तरी चालेल, आवाज येत नाहीये नेटवर्क इश्यू असल्यामुळे. आपला व्हिडिओ, हां सर, नेमकं इकडे आल्यापासून आपण काय बदल केलाय स्वतःमध्ये?
मी न- प्रथमतः डाएटवर लक्ष दिलं, वजन कमी करण्यावर.
येस. हां.
आणि डाएट अगदी प्रॉपर कंट केला.
हं.
आणि मग तिथून व्यायाम सकाळचा सकाळचा वर्कआउट
येस. बरोबर. हं, हं.
आणि सकस संतुलित आहार.
हं. बरोबर. खरं आहे सर, आपले बंधूच आपल्याला घरातून कोच म्हणून ज्यावेळेला लाभले आणि ज्यावेळेला आपला मोठा दादा आपल्या पाठीशी उभा असतो, आपल्या वडिलांप्रमाणेच ते एक प्रकारचं काम करत असतात.
बरं. हो हो.
आणि वजनावरती आपल्याला मात मिळवण्यासाठी आपण कॅलरी मॅनेजमेंटवरती आधी तो रस्ता पकडायला हवा आणि तो आपण बरोबर योग्य मार्ग निवडला आणि कॅलरी मॅनेजमेंटवरती काम करत करत गेलात, हळूहळू वर्कआउट वर्कआउट स्टार्ट केला आणि सकस संतुलित आहाराची जोड ठेवलेली आहे.
बरोबर. हो हो. बरोबर.
अ, सर किती केजीचा आपल्याला रिझल्ट आहे आणि मग आता बाकीचं कसं वाटतंय अ, इतर डिसऑर्डर्स बद्दल?
होय होय. हा हा, आत्ता माझं दहा के जी वजन कमी झाले.
हो, सो नाईस, सो नाईस.
हा.
अभिनंदन सर, खूप कौतुक आहे.
हो.
मी रिझल्ट बद्दल पुन्हा डिस्क्लेमर देईन की हा सरांचा पर्सनल रिझल्ट आहे.
हा.
आणि सर बाकीचं जे आपलं दुखणं मांडीचं होतं किंवा जे चालणं चालताना त्रास व्हायचा त्या बाबतीत काय सांगाल?
हा. अगदी आता ओके, शंभर टक्के रिझल्ट. आता मला काही कशाचाही कसलाही त्रास नाही.
हम्म, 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 हम्म.
अगदी
अगदी खरं.
अगदी आता खूप छान वाटतंय.
कारण शरीरातील स्नायू जे आहेत ते स्टिम्युलेट होत राहतात आपले आणि योग्य वॉर्मअप होतो, खानपान मिळतं आणि मग का बॉडीतला आपला मेटाबॉलिझम बदलणार नाही, बॅलन्स चांगला होणार नाही.
हा. बरोबर.
पण सर मला एक सांगायला आवडेल की आपल्याला जे काही औषधं गोळ्या असतील त्या डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण बंद करणार आहात आणि आपण कोणत्याही प्रकारची रिस्क तर बिलकुल घेणार नाहीये.
बरोबर.
आता पुढे आपल्याला किती वजन कमी करायचं आहे आणि काय वाटतंय?
बरोबर. आता आता हाय ती लेवल मेंटेन मला कराय ठेवायची आहे.
येस. येस, नक्की आपल्याला स्वतःला मेंटेन करायचं आहे.
आहे ते आता.
वेट आपलं फक्त हे टेम्पररी गोल असणार आहे, वेट लॉस किंवा फॅट लॉस करणं आणि आपण मेंटेन स्वतःला करणं हे खूप चॅलेंजिंग असतं आणि तेच तेवढं आपण लिटरेट व्हायचं आहे, त्या प्रकारचं नॉलेज इथं घ्यायचं आहे आणि आपल्याला स्वतःला मेंटेन करायचं.
हा, बरोबर. बरोबर. हो. होय.
सर छान वाटलं आपल्यासोबत सुद्धा बोलून. धन्यवाद. असे जोडून राहा सर.
मस्त छान. धन्यवाद.
हां, येस.
धन्यवाद धन्यवाद.